नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री अमृता खानविलकरने नुकताच केदारनाथ व बद्रीनाथ ही यात्रा पूर्ण केली. अभिनेत्री प्राजक्ता माळीसह अमृता या यात्रेला गेली होती. या यात्रेदरम्यानचे सुंदर फोटो आणि व्हिडिओही अमृताने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. मात्र केदारनाथहून मुंबईला परतल्यावर आता अमृताची प्रकृती ही प्रचंड बिघडली आहे आणि तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या ती डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली उपचार घेत आहे आणि याबाबतची माहिती अमृताने स्वतः व्हिडिओ शेअर करत दिली आहे. हॅलो नमस्कार, मी काल केदारनाथवरून आले आणि आज आजारी पडल्यामुळे मला सलाईन लावावं लागलं. गेल्या दोन तीन दिवसापासून मी प्रचंड आजारी पडले होते, पण मी तिथे गोळी घेऊन दिवस काढले. पण आता जे लोक केदारनाथला जाणार आहेत त्यांना एक गोष्ट मी आवर्जून सांगेन की केदारनाथ मंदिर समुद्र सपाटीपासून सुमारे अकरा हजार फूट उंचीवर आहे. ते खूपच जास्त वरती आहे. त्यामुळे या यात्रेला जाण्याआधी तुम्हाला तुमच्या शरीराची काळजी घेणं खूपच आवश्यक आहे. ट्रेक करून परत खाली येत असताना मला प्रचंड त्रास झाला. ते शेवटचे चार किलोमीटर बापरे, असं झालं होतं की मी तुम्हाला सांगूही शकत नाही. आता मला बॉडी पेन वगैरे नाहीये, पण माउंटेन सिकनेस अजूनही आहे. त्यामुळे केदारनाथला जाताना खूपच काळजी घ्या, गोळ्या वगैरे घेऊन जा. ही यात्रा अजिबात सोपी नाहीये, असे अमृता खानविलकरने सांगितलं. तर अभिनेत्री अमृता खानविलकर ही लवकरात लवकर ठीक व्हावी हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.